पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण इयत्ता दुसरीचा unit three point four word basket. Word म्हणजे काय? शब्द. आणि बास्केट म्हणजे काय? बकेट. शब्दांची बकेट बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आणि त्यापूर्वी आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला सुरू करूया. लुक म्हणजे बघा, लिसन म्हणजे ऐका, अँड रिपीट आणि पुन्हा म्हणा. बघा, तर पहिलं चित्र आहे पिन. म्हणा पिन. दुसरं चित्र टिन. म्हणा टिन. तिसरं चित्र सिक्स. सिक्स. आता तुम्ही म्हणा. चौथं चित्र निब. निब. लिप. लिप. परत एकदा रिपीट करूयात आपण. बघा पहिल्यापासून. हा, pin, tin, six, nib, lip. या पद्धतीने आपण हे शब्द आणि त्याचे चित्र वाचायचे. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे? शब्दांच्या चित्रासोबत जोड्या लावायच्या. बघा, पहिलं चित्र आहे लिप. आता इथं लिप कुठे आहे? त्यासाठी आपल्याला एल शोधावं लागेल. बघा तीन नंबरला हे पहा, हे लिप, याची जोडी लावायची लिपला. दुसरं चित्र आहे निब. न, एन कशाचा आवाज आहे? बघा शेवटी निब. दुसऱ्याची जोडी लावायची आपल्याला निबला. तिसरं चित्र आहे टिन. टिन कुठे आहे? चार नंबरला. बघा टिन, टिनची जोडी टिनला. नंतर आहे पिन. चला आता पिनची जोडी वरून घेऊयात आपण, वरून एक नंबरला. बघा पिन. आणि शेवटी उरलं सिक्स. आता आपल्या जो एकच उरलं दोन नंबरला. बघा सिक्स, सिक्सची जोडी आपण खालून घेऊयात सिक्सला. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या जोड्या लावून घ्या. त्यानंतर थ्री पॉईंट फोरमध्येच आहे सी. यामध्ये आहे रीड अलाउड. अलाउड म्हणजे मोठ्यानं वाचायचं.
अँड मॅच. मॅच म्हणजे जोडी लावायची. कशाची? The same words. आणि सारख्या शब्दांची लावायची जोडी. चला, खूप मजेदार खेळ आहे, आपण सुरू करूयात. बघा, याला थोडं लहान करून घेतो मी. बघा, तर या ठिकाणी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. इथं सगळ्यात खाली बघा, here I sounds E. इथं आयचा आवाज काय करायचा आपल्याला? ई करायचा. ज्या ज्या शब्दामध्ये आय असेल त्याला त्याला ई करायचं. आधी आपण बास्केटवरचे शब्द वाचून मग त्याच्या बाहेर जोड्या लावू. बघा, पहिला शब्द पी आय एन पिन म्हणा, पी आय एन पिन. हे बघा, पिनची जोडी पिन सोबत. दुसरा शब्द वाचा, T I N tin. Tin कसा वाचायचा? टीचा आवाज ट, आयचा आवाज ई, ट आणि ई टी, टीन. बघा, टीनची जोडी टीन सोबत. तिसरा एफ आय एन फिन वाचा, एफ आय एन फिन. फिनची जोडी फिन सोबत. त्यानंतर खालची ओळ बघा, टी आय पी टिप. टीचा आवाज ट, आयचा आवाज ई, ट आणि ई टी आणि पी टिप. टिपची जोडी बघा या ठिकाणी टिप. त्यानंतर nib, N I B nib. Nib म्हणजे पेनाचं टोक. बघा, निबची जोडी हे बघा या ठिकाणी हे निब म्हणा, एन आय बी निब. आता इथं पहा गोल करून zip, Z I P zip. बघा झिपची जोडी झिप. ठीक आहे. आता त्याच्या खालचं बघा, F I T fit, F I T fit. फिटची जोडी बघा ही एफ आय टी फिट. नंतर K I D kid. Kid म्हणजे लहान बाळ. आता किड कुठे आहे बघा, आपण इथून या ठिकाणून असं जाऊया आणि उजव्या बाजूला बघा इथं किड सापडलं. त्यानंतर एस आय टी सिट म्हणा, एस आय टी सिट. चला सीटची जोडी पण बघा, सर्वात वर आहे sit, sit S I T sit. आता खाली शेवटचं P I G pig, P I G pig. बघा ही पिगची जोडी ही इथं पिग. त्यानंतर एस आय एक्स सिक्स म्हणा, एस आय एक्स सिक्स. बघा सिक्सची जोडी आपण बाजून जाऊ आणि इथे डाव्या बाजूला एस आय एक्स सिक्स. आशा करतो तुम्हाला सर्वांच्या जोड्या सापडल्या असतील. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही याला व्हिडिओ पॉज करून लिहून घेऊ शकता.
हं. आता थ्री पॉईंट फोरमध्ये आपल्याला आपण आलो आहोत पुढच्या घटकाकडे. यामध्ये लुक, लिसन म्हणजे पहा, लिसन म्हणजे ऐका, रिपीट म्हणजे परत म्हणा, अँड रीड आणि वाचा. तर बघा या ठिकाणी एक पेन आहे. आता पहिले आपण फक्त शब्द वाचूयात. बघा, अ निब, वाचा तुम्ही आता, अ निब, निब म्हणजे टोक. खालची ओळ बघा, a nib of a pen. A nib म्हणजे एक टोक, कशाचं? ऑफ अ पेन, एका पेनाचं टोक. चला खालचं वाचूयात आता. बघा आता ही बॅग दिसायली आणि बॅगच्या चेनला आपण म्हणतो झिप. तर चला वाचूया, अ झिप. आता तुम्ही म्हणा a zip, a zip of a bag. परत वाचा, a zip of a bag. आता तिसरं चित्र वाचूया. चला बघा, अ मॅट, मॅट म्हणजे चटई. पुन्हा वाचा, अ मॅट. खालची ओळ बघा, अ बिग, बिग म्हणजे मोठं, मॅट. आता तुम्ही वाचा माझ्या मागे, अ बिग मॅट. तिसरी ओळ, let us sit on a big mat. बघा, let us sit, sit म्हणजे बसणे, ऑन म्हणजे वर, कशावर? बिग म्हणजे मोठ्या मॅटवर, मोठ्या मॅटवर बसूयात. आता खाली थ्री पॉईंट फोरचं शेवटचा भाग म्हणजे ई, मॅच म्हणजे जोड्या लावा. The rhyming words, rhyming words म्हणजे यमक जुळणारे शब्द, ज्यांचा आवाज कसा असतो सारखा. बघा एक उदाहरण दिलेलं आहे, पिन, पिनचा रायमिंग वर्ड काय खाली? टिन, काय आहे? टिन. आता दोन नंबर बघा, किट, तर ह्याचा रायमिंग वर्ड आहे हिट. चला किटची जोडी लावा, हिट. तिसरा वर्ड आहे बिग, बिगचा रायमिंग वर्ड आहे पिग, म्हणा पिग, लावा जोडी. आणि शेवटचा आहे सिक्स, सिक्सचा रायमिंग वर्ड आहे मिक्स. म्हणा मिक्स. तर अशा पद्धतीने आपण तीन पॉईंट चारमधील ए, बी, सी, डी आणि ई सर्व बघितलेलं आहे. यानंतरच्या पाठामध्ये आपण तीन पॉईंट पाच बघणार आहोत. आपल्या चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा. धन्यवाद.